आता आपण पांडुरंगाच्या मूर्तीच्या मस्तकावर shivling आहे याची कथा पाहूया. पंढरपूरच्या श्री पांडुरंगाच्या मूर्तीच्या मस्तकावर shivling आहे असे सांगितले जाते. ज्याप्रमाणे त्या शिवलिंगाला गंध वगैरे लावून रोज पूजाही केली जाते, त्यासंबंधीची ही कथा सांगितली जाते. एकदा भगवान शिवशंकर श्री विठ्ठलाच्या भेटीला आले व ते विठ्ठलाच्या मूर्तीत विलीन झाले. श्री विठ्ठलाने त्यांना आपल्या मस्तकावर स्थान दिले. pandurang हे नाव शंकराचेच आहे, कारण पांडू म्हणजे पांढरा शुभ्र आणि अंग म्हणजे शरीर. ज्याचे अंग पांढरे शुभ्र आहे असा देव कोण आहे तर भगवान श्री शंकर. श्री vitthal हा तर कृष्ण असल्यामुळे काळा आहे आणि शंकर हे कर्पूर गौरम म्हणजे कापराप्रमाणे आहे, गोरा आहे. पण सावळ्या विठ्ठलाने त्यास मस्तकी धारण केल्याने त्याचे नावही धारण केले आहे pandurang. समर्थ रामदास स्वामींनी म्हटले आहे, विठोनी वाहिला शिरदेव राणा म्हणजे विठ्ठलाने शंकराला मस्तकावर वाहिले आहे. प्रख्यात कवी अनंतरावजी आठवले शंकराच्या स्तोत्रात म्हणतात, विठ्ठले धरले शिरी शिवलिंग ते मुकुटा करती, म्हणजे विठ्ठलाने मुकुटाच्या आकाराचे shivling धारण केले आहे. पुढे ते म्हणतात, शोभत जल्लादा परी हरी इंद्रावर सावळा, कुंद सुंदर गोरा हा हर भेदना परी राहिला, पांडुरंगच बोलती गुंज भाविका कळले यदा म्हणजेच vitthal हा मेघाप्रमाणे सावळा आहे व शंकर हा कुंद कळ्याप्रमाणे शुभ्र आहे. पण हे दोघेही एकरूप झाल्यामुळे विठ्ठलाला लोक pandurang म्हणतात. शिव आणि विष्णू यांचे ऐक्य झाल्याने एकमेव तीर्थक्षेत्र म्हणजे पंढरपूर आहे. संत नरहरी सोनार हे कट्टर शिवभक्त होते. ते श्री विठुरायाच्या दर्शनालाही जात नव्हते, पण विठ्ठलाच्या करदुड्यासाठी माप घेण्यास येथील मंदिरात गेले. ते डोळे बांधून हाताने श्री vitthal मूर्तीच्या कमरेचे माप घेऊ लागले. तो शंकराची चिन्हे त्याच्या हाताला लागली. डोळे उघडले तर श्री विठ्ठलाची मूर्ती त्यांना दिसली. त्यांचा भ्रम दूर झाला आणि शिव व vitthal एकच आहेत असा त्यांना साक्षात्कार झाला. ही घटना सुमारे 700 वर्षापूर्वी घडली. त्यामुळेच महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि सध्याचे तेलंगणा राज्यातून शिवभक्त तसेच लिंगायत पंथाचे धर्मगुरू श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी आवर्जून येथे येतात. शिवरात्रीलाही पंढरपुरामध्ये सर्व वारकरी उपवास करतात. पांडुरंगाला उपवासाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवतात. पंढरपुरात शिव आणि vitthal यामध्ये भेद नाही, हेच या क्षेत्राचे वैशिष्ट्य आहे. महाशिवरात्रीचा उपवास केल्यास 12 एकादशीचे पुण्य लाभते अशी देखील वारकऱ्यांची श्रद्धा आहे. यावरून वारकरी संप्रदायामध्ये देखील शिवरात्रीचे महत्त्व किती आहे हे समजते. रामकृष्ण हरी.